आदरणीय सौ Surekha Pawade मॅडम, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टोणगे वस्ती, कोहकडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगरच्या आमच्या शिक्षिका. या शाळेत अविरतपणे, समर्पणाने आणि प्रेमाने कार्य करणाऱ्या आमच्या संवेदनशील शिक्षिका मॅडम, तुमची बदली झाली आणि आज आपला निरोप सोहळा. मुळात निरोप हा फक्त शरीरांचा असतो, विचारांचा नाही. विचारांनी संस्कार रुजतात. संस्कार हे कधीही निवृत्त होत नाहीत, ते सतत पाझरत राहतात, पुढच्या पिढ्यांना घडवत राहतात, त्यांचं भविष्य उजळत राहतात. मॅडम, टोणगे वस्तीच्या या शाळेने आम्हाला केवळ शिक्षण दिलं नाही, तर माणूस म्हणून जगण्याचे धडे दिले. गुरुवर्यांनी आम्हाला विचार करायला शिकवलं, स्वप्न पाहायला शिकवलं आणि त्यांना पूर्ण करण्याची जिद्द दिली. हा क्षण निरोपाचा आहे, पण आमची स्वप्न उद्याची आहेत. त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी गुरुवर्यांचा आशीर्वाद आणि प्रेरणा नेहमी आमच्या सोबत राहील, नेहमी आमच्या सोबत राहील.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड. काय झाला अपराध, झाला लेकरांसी दंड.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे। आ, मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे।
मला किती लाड करायचे. मॅडम, तुमची बदली आमच्या शाळेत आणि आमच्या मॅडमची बदली तुमच्या शाळेत असं का नाही झालं?
वर खूप चांगले संस्कार केले. आम्हाला तुमची बदली झाल्यामुळे सोडून जात आहात याचे खूप वाईट वाटत आहे. आम्हाला तुमची खूप आठवण येते.
मॅडम, तुम्हाला मी कधी विसरणार नाही. तुम्ही आम्हाला अक्षर ना अक्षर समजून सांगितले. मॅडम, तुम्ही एवढे आम्हाला मन लावून शिकवले, आम्ही मन लावून लक्ष दिले. मॅडम, तुम्ही आम्हाला पहिली ते चौथी पर्यंत अगदी खूप खूप छान शिकवले. तुम्ही घट माया लावली. मॅडम, तुम्ही आम्हाला आतापर्यंत खूप खूप छान शिकवलं. मॅडम, तुम्ही असे एक शिक्षक आहे, माया, दया व शिस्त, खरे खोटे बोलायचे शिकवले.
शिकवलं. अंगणवाडी तुम्ही आम्हाला क ख ग एक ते शंभर उजळणी शिकवली म्हणून आम्ही इथपर्यंत शिकलो, नाहीतर आम्ही मागेच असतो, पण तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत शिकलो. मॅडम, तुम्ही आम्हाला असे सोडून गेल्यावर आम्हाला करमायचं नाही.
तुमचा चेहरा नेहमी हसतमुख असतो. तुम्ही नेहमी आम्हाला नवनवीन गोष्टी शिकवता. तुम्ही फार हुशार आहात आणि खूप छान शिकवता. तुमचे शिकवणे आम्हाला फार आवडते. तुम्ही रागवत नाही आम्हाला नेहमी अभ्यासात. तुमचे शिकवणे मला फार आवडते. तुम्ही राग मदत करता. आज तुमची बदली होणार आहे. आम्हाला तुमची खूप आठवण येते, पण आम्ही हे विसरणार नाही की त्यांनी चांगल्या गोष्टी शिकवल्या. तुम्ही ज्या शाळेत जाणार आहात तिथे आनंदात राहा. आमची आठवण ठेवा. तुमची
मॅडम यांचा निरोप समारंभ आहे. मॅडम, तुम्ही या शाळेतून दुसऱ्या शाळेकडे जाणार हे ऐकून खूप दुःख झाले. मॅडम, तुम्ही नका जाऊ ना. तुमची आम्हाला खूप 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 आठवण येईल. तुम्ही खूप खूप चांगले होत्या.
परत कधी येणार? तुमची आम्हाला आठवण येईल.
यांनी मी अधूनमधून पाहायचो, यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, चांगलं कार्य केलेलं आहे. आज एवढंच नाही, यांना जाण्याच्या मुळं सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेले. आज या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही महाराज दिंडी काढली होती, दिंडी काढली आणि तुमचे त ताईंनी यांनी भरपूर आम्ही ह्या काही दिंडीचा कार्यक्रम केलेला आहे. आणि खूप खूप असं वाईट वाटतं का खरंच ह्या दोन्ही मॅडमचे म्हणजे जोड अशी होती का जीवाभावासारखी जोड होती.
मी पहिल्यांदा आले मॅडम, तुमच्यासाठी सगळे शब्द अपूर्ण आहेत, बोलण्याचे शब्द सुद्धा राहिले नाही आहेत. तुमच्यासारखं काम मी आजपर्यंत नाही भेटलं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे तुमच्या दोघींची जी मैत्री आहे ती आज आम्ही सगळ्या मैत्रिणींच्या तुम्ही जशा राहिल्या ना तशा आम्ही आयुष्यभर राहू. कारण तुमचं जे दोघींचं जे नातं आहे काही रक्ताचं नसलं तरी त्या रक्ताच्या पलीकडे तुम्ही दोघींनी जपलेलं आहे. आणि तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
शिक्षक आणि उत्तम एक शाळा, मुख्याध्यापक असून त्या कधीच कधीच नाही त्यांनी मुलांबद्दल असलेलं प्रेम, मुलांविषयी कायम काळजी आणि अभ्यासात पण कायमच सर्व मुलं व्यवस्थित असावीत अशी त्यांची अपेक्षा, असे शिक्षक आणि सहजमध्ये दोघींची कधी एकमेकींना कधी अपोज त्यांनी केलेलं नाही आहे. त्यामुळं एक आदर्श शाळा आणि ह्या दोघी आदर्श शिक्षिका. आज खरंच तर सर्वच जण आपण यांना जड अंतकरणाने आपण त्यांना निरोप देतोय. जरी निरोप देत असेल मॅडम मॅडम पण जरी कधी आम्ही काही कार्यक्रम असेल बोलवलं तर कधी पण येत जा.
पाठवण्याची हे नसताना सुद्धा आपण त्यांना निरोप देतोय. इतकं जड अंतकरण होतंय, कारण मॅडम दोन्ही मॅडमनी इतकं स्वकष्टाने मुलांना शिकवून त्यांना चांगली बुद्धी देण्याचं कार्य केलंय. त्याच्यामुळं आमच्याकडे शब्द सुद्धा नाहीत मॅडम तुमच्यासाठी. तुम्ही दोघींनी मैत्री एवढी एकोप्याने जपली, असे सगळ्यांनी तुमचा आदर्श घ्यायला पाहिजे. कोण कुठलाही कार्यक्रम असला तरी मॅडम कधी आम्ही बोलवलं नाही म्हणल्यात असं कधी झालं नाही मॅडम. इथून पुढे सुद्धा आम्ही कधी कशासाठी तुम्हाला फोन केला तरी तुम्हाला आवर्जून यावं लागेल, एवढीच विनंती आहे.
पण मॅडमने आपल्या शाळेसाठी जे कार्य केलं आहे ते कार्य अनमोल आहे. त्या कार्यासाठी आणि जास्त कुठलेही शब्द आपल्याकडे नाही आहेत. आमचे मुलं जी गुणवत्ता यादीत आली होते ना ते फक्त मॅडममुळे आहेत. म्हणजे आई वडील जेवढी काळजी घेत नाहीत ना तेवढी काळजी मॅडमनी प्रत्येक गोष्टीमध्ये घेतली आहे. मुलांचा अभ्यास असेल, मुलांचं नीटनेटकेपणा असेल, प्रत्येक गोष्ट वेळोवेळी सांगितलेली पण आहे. आणि या शाळेसाठी खूप म्हणजे खूप अनमोल कार्य मॅडमनी केलेलं आहे आपल्यासाठी. आणि आज तुम्हाला म्हणजे निरोप देऊ देऊ वाटत नाही आम्हाला, पण आमच्याकडे पर्याय नसल्यामुळे आम्ही आज तुम्हाला.
निरोप समारंभ. सहकारी मला कधी मिळाली नाही. सकाळी आल्यापासून मला रिपाठला ऑर्डर देण्यापासून मॅडम तुमची खूप आठवण आहे. मी प्रयत्न करते खूप.
मॅडम काळजावर दगड ठेवायचा. श्रीमती लाळगे मॅडम यांच्या निरोप समारंभासाठी जमलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोटकर बाबा, इतर आमचे मान्यवर व्यक्ती, आमचे मित्र कोकडे सर, माझ्या माता भगिनी सर्व उपस्थित, दुःखद अंतर अंतकरणाने, जड अंतकरणाने आपण इथे उपस्थित आहात मॅडमला निरोप देण्यासाठी. मी एवढंच सांगेल का, छोटासा वेल आपण आपल्या दारामध्ये लावतो आणि त्याचा शेंडा गगनावरती जातो. म्हणजे इवलासा वेलू लाविला दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मॅडमचं कार्य महान आहे. आपण सर्वांनी त्यांच्या बाबतीत जे मनोगत व्यक्त केलं त्याच्यावरून निश्चितच दिसून येतं की मॅडमचं कार्य खूप आभाळा एवढं आहे. त्यांनी जे काम केलं त्यांच्यासाठी तुम्ही एवढे इथं जमलात, सर्वांचं मी आभार मानतो. आणि त्यांच्या जागेवरती माझी नियुक्ती झालेली आहे. मी सुद्धा त्यांच्या इतकंच किंवा त्यांच्यापेक्षा थोडंसं, त्यांच्या इतकं जमेल की नाही मला माहित नाही, परंतु त्यांच्यासारखं काम करण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. आणि मॅडम ज्या शाळेवर आता गेलेल्या आहेत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन.
आपल्या शाळेवरती नवीन शिक्षक रुजू झालेले आहेत, त्यांनी मनोगत व्यक्तच केलेलं आहे. आजच्या खऱ्या अर्थानं निरोपाच्या कार्यक्रमाचा सत्कार मूर्ती आमच्या मार्गदर्शक मोठ्या बहीण म्हणून पावडे मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नाना कोटकर बाबा, आमचे मार्गदर्शक तुंगे महाराज, आमचे मित्र सहकारी काने पाटील, उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, या शाळेचे चिमुकले विद्यार्थी, या शाळेच्या शिक्षिका गडाख मॅडम आणि नवीन नियुक्त शिक्षक चेडे सर, च्या सत्कार मूर्ती जे आहेत ज्यांना आपण खऱ्या अर्थाने निरोप देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने भावना विवश होऊन आपण निरोप देतोय, अशा आपल्या मार्गदर्शिका लाळगे मॅडम. लाळगे मॅडम बद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की लाळगे मॅडम बघा त्यांची त्यांच्या डोळ्यामध्ये आज पाणी आहे. कशामुळे पाणी आलेलं आहे त्यांच्या डोळ्यामध्ये, तर ते आपल्याला या ठिकाणी सोडून दुसऱ्या शाळेमध्ये गेलेले आहे, बरोबर ना?
परंतु त्या बघा त्यांचा या ठिकाणी त्याची शरीरयष्टी बघा एकदम चांगली आहे, त्यांचे विचार पण चांगलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही सगळेजण रडताय म्हणून मला वाईट वाटतंय, काय सांगावं, कारण आता मी बोललो तर तुम्ही आणखी रडता, म्हणून मी आता विषय बदलतो. या ठिकाणी मॅडम जाते, खरं सगळ्यांना दुःख होतंय. अतिशय नम्र असा मॅडमचा स्वभाव आहे. आणि मॅडम बद्दल जमेची बाजू सांगायची झाली तर आम्हाला कोणती इंग्रजीची अडचण आली, मॅडमचा एवढा इंग्लिशमध्ये एवढी कमाल आहे लाळगे मॅडमची का, इंग्रजीची अडचण आली तर आमच्या मॅडम ह्या मॅडमला फोन करून विचारायचं का या शब्दाचा अर्थ काय, एवढं इंग्रजीवरती त्यांचं प्रभुत्व आहे. ते खूप अभ्यासू, विनयशील, नम्रता ही मॅडमच्या अंगामध्ये आहे. कोणती समस्या आली तर त्याच्यावरती गडबडून न जाता शांतपणे विचारपूर्वक कौटकर बाबा मॅडम त्याच्यावर निर्णय घेतात आणि खूप चांगल्या प्रकारचं काम आपल्या शाळेवरती मॅडमनी या ठिकाणी लाळगे मॅडमनी केलेलं आहे. एवढं चांगलं लाळगे मॅडमनी काम या शाळेवरती केलं का आमच्या केंद्रात ज्या परीक्षा झाल्या होत्या आपल्या मिशन आरंभच्या, त्याच्यामध्ये फक्त शंभर टक्के निकाल लागणारी आपली टोणगी वस्तीची एकमेव शाळा होती आणि त्या शाळेचा वर्ग शिकवणाऱ्या आपल्या लाळगे मॅडम होत्या. खरं तर आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असं त्यांचं त्यावेळेचं काम होतं. म्हणजे एकमेव शाळा आपल्या केंद्रात, आमच्या सतरा शाळा आपल्या केंद्रामध्ये आहेत कानेपाटी, त्याच्यातली एक आपली टोणगी वस्तीची शाळा अशी होती आणि लाळगे मॅडमचा तो वर्ग होता मागच्या दोन वर्षापूर्वी चौथीचा. शंभर पैकी सगळ्याचे सगळे मुलं परीक्षा मिशन आरंभची पास झाली होती. अशा प्रकारे अतिशय चांगलं काम लाळगे मॅडमनी या ठिकाणी आपल्या शाळेवरती केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या शाळेवरून जाताना सगळ्यांवरती अतिशय प्रेमाचे स्नेहाचे संबंध त्यांनी या शाळेवरती जपले. अतिशय हळवा स्वभाव, शांत स्वभाव आणि काम करण्यात अतिशय तत्पर. म्हणजे मॅडमनी एवढं टायमिंग सांभाळलेलं आहे का त्यांचं टायमिंग सांभाळण्यासाठी मला तारेवरची कसरत करायला लागायची, परंतु आज या अतिशय आनंदाने दोघी जणी राहिल्या. तुम्ही सगळ्यांनी त्यांना मदत केली. खरं तर या ठिकाणी माझा मुद्दा होता का मी त्यांच्याकडून टाइम कसा पाळायचा ही गोष्ट मॅडमकडून शिकलो, परंतु मॅडम ॲक्युरेट एक टायमिंगवर असणार. आमच्या मॅडम पण टायमिंग सांभाळणार, परंतु पावडे मॅडम एकदम अचूक त्यांनी टायमिंग शाळेवर एवढी अडचणीची शाळा आहे पण त्यांनी कधीच असं केलं नाही की नाही एवढी अडचणी कोण येणार आहे माझ्या शाळेवर, कोण मला पाहायला आहे, कोण मला विचारणार, असं कधीच त्यांच्या मनामध्ये तो प्रश्न आला नाही. कारण त्यांची ही जी आत्मीयता होती ती ह्या मुलांसाठी होती, ती त्यांच्या वस्तीसाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्या त्या वेळेवरती त्या शाळेमध्ये त्या आले. आणि अशा प्रकारच्या मॅडम आपल्या शाळेमधून या ठिकाणी निरोप देणं खरं तर आपल्याला सगळ्यांना जड अंतःकरण झालेलं आहे. परंतु शासन निर्णय आहे, त्याच्यापुढे आपण कोणी बाबा काही करू शकत नाही, अध्यक्ष आपण त्याच्यापुढे जाऊ शकत नाही. शासनाला सगळ्यांनाच बदली काही दिवसांनी बदल होतच राहणार आहे. याच्या आधी मॅडम घारगावला होत्या, त्यानंतर आपल्या शाळेवाल्या आपल्या शाळेतून त्या येळापण्याला गेल्या, येळापण्यातून पुन्हा आपल्या केंद्रात येतील, आजूबाजूला येतील आणि त्यांनी नक्कीच पुन्हा आपल्या केंद्रामध्ये यावं, आपल्या शाळेमध्ये परत यावं अशी या ठिकाणी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. असं व्यक्तिमत्व आमच्यामध्ये नेहमी राहावं.
त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं वावरणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्यामध्ये राहावं, आमच्या सुखदुःखात सहभागी व्हावं. त्या जरी गेल्या असतील इथून तरी त्यांनी आपल्यामध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलवलं, कोणताही कार्यक्रम असला या वाडीवरती तरी आवर्जून तुम्ही सगळेजण बोलावता, शिक्षकांचं कौतुक करता. खरं तर तुम्ही सगळेजण चांगली मंडळी आहात, असं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत नाही. तुमच्या घरी साधं काही चांगला पदार्थ बनवला तरी फोन करून सांगता, सर जेवायला या आमच्या घरी, असं आहे. एवढी चांगली मंडळी आहे वाडीवर. असं तुम्ही या ठिकाणी प्रेम दिलं, मॅडमवरती प्रेम केलं, आमच्या सगळ्यावरती प्रेम करता. मॅडमला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी या ठिकाणी नाराज न होता आणखी आपलं नाव उज्ज्वल होईल, आपल्या शाळेचं, त्यांच्या स्वतःचं नाव उज्ज्वल होईल या दृष्टीने काम करावं. मला संधी दिली, मी जास्त वेळ घेतला. मला आणखी दुसऱ्या गोष्टी सांगायच्या होत्या, परंतु ते सांगण्यासारखी परिस्थिती इथे वेळ नाही आहे, त्या ठिकाणी थांबतो.
शाळे आपल्या गावातल्या कार्यक्रमाला गेलतो, गावांनी त्या त्यांचं भरभरून असं कौतुक केलं पहा. तर अर्थातच गावाकडून कौतुक होतंय म्हणजे निश्चितपणे पावडे मॅडम असतील किंवा या ठिकाणी गडाख मॅडम असतील, यांचं कार्य जे आहे ते कौतुकास्पद आहे. निश्चितपणे असं मला वाटतं की माझ्याकडे जी मुलं येत होती मी हायस्कूलला असताना, तर ती पाचवीला यायची आणि ज्या प्रायमरी शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जायचं ते मुलं शेवटपर्यंत टॉपमोस्ट राहायचे. निश्चितपणे असं सांगता येईल की पावडे मॅडम आणि गडाख मॅडम यांच्याकडून ते छोटे छोटे जे मुलं आहेत यांचं यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर ते चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून झालेलं आहे आणि या शाळेवर त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीचं काम झालेलं आहे. असंच भविष्यात त्यांच्या हातून चांगलं काम पुढील शाळेत व्हावं अशी अपेक्षा करतो. त्याचबरोबर नवीन आलेले शिक्षक जे आहेत चेडे सर यांचंही स्वागत करतो.
समारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्राचार्य, माजी प्राचार्य टोणगे सर, सर्व ग्रामस्थ, नवीन आलेले माझे सहकारी शिक्षक चेडे सर, गडाख मॅडम आणि कोहकडे सर आणि सर्व पालकवर्ग. इतर वेळेला बोलताना गडाख मॅडमचा आवाज सगळ्या वस्तीवर जात होता आणि आज त्या बोलू शकल्या नाही. तशीच परिस्थिती माझी पण आहे. असो, बदल्या ह्या अनिवार्य होत्या. ज्याला जिल्ह्यामध्ये दहा वर्ष झालेत आणि शाळेवरती पाच वर्ष झालेत, त्या सर्वांच्या बदल्या एकाच वेळी राज्य शासनाने केलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पावणे पाच हजार बदल्या एका दिवशी झालेल्या आहेत. त्यामुळं इच्छा नसताना मला ह्या बदली प्रक्रियेला सामोरं जावं लागलेलं आहे. असो, गेली सात वर्ष मी या शाळेमध्ये कार्यरत होते.
जून दोन हजार अठरामध्ये जेव्हा मी या शाळेमध्ये आले त्यावेळेला मला ही टोणगे वस्ती, कोहकडी कुठे अजिबात माहीत नव्हतं. कारण माझे आई वडील इथं शिरूरमध्ये पंचवीस वर्षापासून राहतात, पण मला ह्या पारनेर तालुक्यातलं गाव कोहकडी मी कधी ऐकलेलं पण नव्हतं. फक्त त्याच वेळेला ह्या बदल्या सुरू झाल्या दोन हजार अठरामध्ये ऑनलाईन बदली प्रक्रिया. आणि असं वाटलं का आपण ज्या दहा वर्षापासून बदली आमच्या तालुक्यात आम्हाला यायचं होतं संगमनेरवरून, तर आपल्याला पसंतीवर वीस शाळा टाकायची होत्या आणि ही टोणगे वस्ती शाळा एक नंबरला आम्ही टाकली होती. म्हणजे माहीत नव्हतं पण आपल्या ज्युनियरला आपल्याला खो द्यायचा होता म्हणून, आणि ही एक नंबरची शाळा मला मिळाली. आमच्या सरांना राळेगण सिद्धी मिळाली. खूप आनंद वाटला जेव्हा मला अठ्ठावीस मेच्या रात्री अकरा वाजता कळलं का तालुका मिळाला. आम्ही प्रतीक्षित असलेले आमचे स्वप्न पूर्ण झालं, आपल्याला आता शिरूरला राहता येईल, आपल्या स्वतःच्या घरात राहता येईल, ह्या कल्पनेनं बरं वाटलं. आणि जेव्हा तीस मेला ही शाळा पाहायला मिळाली, येताना त्या फॉरेस्टपासूनच, उन्हाळा होता, फॉरेस्टपासूनच माझं अंतकरण आणि पाय एकदम जड झाले. कमी पटाची शाळा, खडतर रस्ता, मला गाडी येत नाही, या कल्पनेनं माझा एकदम आवाज खाली गेला. सरांनी ओळखलं, सर म्हणले काळजी करू नको, मी तुला दररोज सोडवायला येईल. पण तरी मी त्यांना म्हणलं सोडवायला तुम्ही एक नंबरला काही शाळा टाकली. म्हणजे आलेल्या दिवशीच मला थोडी असं नैराश्य आल्यासारखं झालं. इथं आल्यानंतर सही करताना, मस्टरवर सही करताना मला लगेच असं वाटलं आता तीन वर्षांनी आपली सुटका इथून होईल का. परंतु जून महिना उगवला, माझ्याकडं त्यावेळेला पहिली आणि तिसरीचे वर्ग होते. पहिल्या दिवशीच मी जेव्हा शाळेत आले पंधरा जूनला, माझे वडील मला सोडवायला आले होते. तर ही अनुष्का टोणगे आता दहावीला येते, ती पळत पळत त्या गेटच्या बाहेर आली आणि म्हणली गुड मॉर्निंग मॅडम. तर माझ्या वडिलांना पण माहीत होतं की हिला खूप वाईट वाटलेलं आहे ही छोट्या शाळेत आलेली, कारण याआधी माझ्या सगळ्या शाळा अशा सातवीपर्यंत शाळांमध्ये मी काम केलं होतं. घारगावला मोठी शाळा होती, बीड जिल्ह्यामध्ये पाचशे पटाच्या शाळेत काम केलं होतं आणि त्याच्या कोठे बुद्रुक अशा तीन शाळा झालेल्या होत्या. तर ते वडील मला म्हटले, बघ इतकं प्रेम फक्त ह्या शिक्षकी पेशामध्ये मिळतं आणि प्रत्येक वेळेला आपल्याला असं वाटतं का इथून बदलून गेल्यानंतर दुसरी शाळा अजून छान असेल, असं नसतं. म्हटले आपल्यातली ही उद्विग्नता आपण नाहीशी करायची, जिथं जाईल तिथं आपल्यातला बेटर देण्याचा प्रयत्न करायचा. आणि म्हणून त्यांच्या त्या एका एका शब्दाने मला ऊर्जा निर्माण झाली आणि म्हटलं बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, म्हणजे तू टेन्शन घेऊ नको, मी रिटायर झालेले, तुला वाटेल तेव्हा मी सोडवायला येईल, वाटेल तेव्हा घ्यायला येईल म्हटले. आणि आल्यानंतर पालकांचं माझा हळूहळू ओळख झाली, संपर्क वाढला आणि एक वर्ष कसं निघून गेलं मला त्या मुलांमध्ये कळलं नाही. दुसऱ्याच वर्षी दोन हजार एकोणीसमध्ये अशाच जिल्हा अंतर्गत प्रशासकीय बदलीने लंकेसर निघून गेले आणि गडाख मॅडम इथं बदलून आल्या. त्या बदलून आल्याच्या नंतर तर अगदी दुग्ध शर्करा योग जुळून यावं असं झालं. कारण मॅडम म्हणजे म्हणजे असं तोंडावर कधीच कौतुक करू नये माणसाचं, माणसाला ते खरं वाटत नाही, पण एक उत्कृष्ट उदाहरण. तुम्ही म्हटलं नाही जिल्ह्यात राज्याची मुलं गेली सगळे, तर सगळं योगदान ते मॅडमचं आहे. अतिशय कष्टाळू व्यक्ती, सकारात्मकता आहे त्यांच्याकडे प्रचंड, आणि योग्य म्हणजे एक चांगला सहकारी कसा असावा हे मी सहा वर्ष त्यांच्यासोबत अनुभवलेले. आपण पाहतो घरात आपल्या सख्या बहिणींशी मतभेद होतात, बरोबर ना, अनेक ठिकाणी आपले मतभेद होतात किंवा आपण शाळांमध्ये पण ऐकतो, पण मला असं आठवत नाही सहा वर्षामध्ये कधी आमची शाब्दिक किंवा कशी बाचाबाची एका दिवशी आम्ही एकमेकींशी आबोला धरले अजिबात आठवत नाही. तर त्याला कारण म्हणजे मॅडम आहेत, त्यांचाही स्वभाव असा एकदम मोकळा स्वभाव आहे, त्यामुळे आमचे मन जुळत गेले आणि खूप सारी कामं झाली दोन हजार एकोणीस पासून. अशा भौतिक सुविधा मिळाल्या, मुलांचा विकास आम्ही साधला. जर दोन शिक्षकांमध्ये समन्वय असेल तर निश्चितपणे चांगली कामं होतात.
त्यानंतर माझे जे सगळं पालकवर्ग वर्ग आहे सात वर्षाच्या कालावधीतला, त्या पालकवर्गाविषयी मी बोलल. सगळे बिचारी साधी माणसं आहेत तिथली, पण खूप प्रेम देणारी माणसं आहेत. त्यांनी मला, त्यांचे पाल्य नाहीत त्याही पालकांनी खूप मदत केली. आम्ही सांगितलं ना हे हे करायचंय, ज्याचं पाल्य नाही ते सुद्धा येऊन आम्हाला नेहमी अगदी आमच्या हाकेला ओ देऊन मदत करायची. आमच्या ह्या ज्या मैत्रिणीत माता भगिनी, त्या तर एकदा जवळच्या मैत्रिणी झाल्या होत्या. त्यामुळे आता हे सगळं सोडताना मला अतिशय म्हणजे इतकं अनामिकाची हुरहुर लागलेली. सांगतोय ना आपण नवीन शाळेत गेले, त्या मुलांनी आमचं कौतुक केलं, शाळा खूप म्हणजे असं, पण ही शाळा ही वस्ती मी कधीच विसरू शकत नाही. असो, बदल परिवर्तन हा काळाचा नियम आहे, त्यामुळे त्या बदलाला आपण सामोरं गेलंच पाहिजे. असो, बोलण्यासारख्या अशा खूप साऱ्या गोष्टी असे मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख केलं करेल. ह्या ग्रामस्थांचा आलेले हे चेडे सर यांनाही मी व्यक्तिशः ओळखत नव्हते, पण त्यांचा मुलगा आणि माझा मुलगा एका वर्गामध्ये होता. तो त्यावेळेला दहावीला आलेला होता त्यांचा मुलगा, आज एम बी बी एस करतोय. जेव्हा आपली मुलं उच्च पदावर असतात ना, तेव्हा त्या शिक्षकाचं योगदान असतं. त्यामुळे जसं सहकार्य तुम्ही मला केलं ना, तितकं सहकार्य तुम्ही मॅडमला, मॅडम ओळखीचे आहेत पण सरांना तितकं तुम्ही आजमावून पहा, त्यांना सहकार्य करा. बऱ्याच गोष्टी मी आठवते, पण मला आज ब्लँक झाल्यासारखं झाले. असो, या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, माझा यथोचित असा सन्मान केला, त्यामुळे मी सगळ्यांची ऋणी राहील. आलेल्या ह्या जे ग्रामस्थ आहेत, आपले कौटकर बाबा आहेत, जालिंदर कौटकर, अशी व्यक्ती होती का शब्दाला पक्के, एखादं काम सांगितलं का मॅडम मला मी करणार आणि ते करणार म्हणजे करणार. एकनाथ ढवण असतील, आपले जुने अध्यक्ष होते, ते जुने अध्यक्ष तर आता अध्यक्ष या पदावर ते पूर्वी होते, आता नाहीत, पण अध्यक्ष असताना पण आणि नसताना पण हो मॅडम करू मॅडम, आणि अशामुळे आमच्या दोघींशी त्या खंबीरपणे आमच्या पाठीशी असायचे. आताच्या अध्यक्ष मॅडम आहे संध्या टोनगे, बाकी स्वाती ढवण, माधुरी टोनगे, ज्यांचे पाल्य नाही त्या कायम एवढं भरभरून आम्हाला मदत करायच्या, त्यामुळे आम्ही इथपर्यंत हे काम सक्सेसफुली करू शकलो. मुलांसाठी सांगेल, खूप शिका, मोठे व्हा, आई वडिलांचं नाव तुम्ही रोशन करा आणि आयुष्यात कधीही कुठेही केव्हाही शिक्षणाच्या बाबतीत एखाद्या पालकाला जर अडचण आली तर आम्ही या मुलाला आता पुढं काय करू, याचं ऍडमिशन कुठे घेऊ, तर बिनधास्तपणे फोन करा, आम्ही नक्कीच तुम्हाला मदतीसाठी तयार आहोत. धन्यवाद.
आणि आज अशी म्हणजे गोष्ट आठवते का तुम्ही तिकडे जाणार आहे म्हणून एवढ्या महिलांच्या, एवढ्या मुलांच्या डोळ्यात पाणी, म्हणजे कुठंतरी चांगली कामं केल्याशिवाय हे होत नाही. आणि तुम्ही जे विद्यार्थी घडवले ते अशी टॉप लेवलला नेऊन घातले. कारण टोनगे वस्तीची मुलं कोकडी शाळेत गेले, तिथून ते चमकले. म्हणजे तुमची ही कामाची शिक्षणाची पावती आहे. तुम्हाला सात दोघी बहिणी म्हणजे एकदम एक जीवानी, कुठं काय कमी पडतं तुम्ही एकमेकाला विचारून या सगळ्या गोष्टी केल्याच्यामुळं या सगळ्या लोकांना हुरहुर वाटते. पण मी सुरुवातीला काय सांगितलं का एक शिक्षक बदली करण्यासाठी आम्हाला हे बदली करायसाठी सह्या गोळा करावं लागले आणि तुम्ही बाहेर जाणार ते एवढ्या महिलांच्या मुलांच्या डोळ्यात पाणी, म्हणजे ही कामाची पावती. आणि तुमची शेवटपर्यंत अशीच इच्छा राहो, कुठल्याही शाळेत जरी गेले अशाच पद्धतीने. आणि सर आपले चेडे सर आले, हे पण त्यांच्या पद्धतीने हे काम व्यवस्थित करणार आहे. एवढे बोलून मी थांबतो. तुमच्या का पुढच्या कामात.